शहरामध्ये अत्यंत हृदयाला हेलावून टाकणारी घटना घडली. पोद्दार शाळेतील इयत्ता सहावीमध्ये शिकत असलेला अथर्व अजय सोनवणे नावाचा एक बालक इयत्ता सहावीमध्ये शिकत होता. तो घरी जात असताना नॅशनल क्रमांक बावन्न या हायवेवरती ट्रक चालकाने त्या मुलाला उडवलं आणि तो त्या मुलाचा त्या ठिकाणी जागीच मृत्यू झाला. मागील सात वर्षापासून त्या भागातील रहिवासी असतील. मी स्वतः सोमनाथ गुरव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा नगरसेवक, शहर प्रमुख म्हणून त्या भागासाठी मी कायम लढा दिलेला आहे की त्या भागामध्ये सर्व्हिस रोड होणं अत्यंत गरजेचं आहे, कारण आतापर्यंत पन्नास जणांचा त्या ठिकाणी जीव गेलेला आहे, शंभराच्या वरी लोक जायबंदी झालेले आहेत. परंतु एन एच आय कंपनी असेल, I R B company असेल, इतका हेकेखोरपणा आहे त्यांचा. त्यांना लोकांशी जीवाशी खेळायचं काही त्यांना घेणं देणं नाही. लोकांचे जीव चालले त्यांना माहिती आहे. त्यांच्या घरातला एखाद्याचा बळी जर त्या ठिकाणी गेला तर त्यांना जाग येईल. आज त्या बालकाचा त्या ठिकाणी जीव गेलेला आहे. सदरील एन एच आय कंपनी असेल आणि I R B company असेल, त्या कंपनीवर मी स्वतः मनुष्यवधाचा गुन्हा या ठिकाणी दाखल करणार आहे.
हा जो अपघात झाला आहे, ज्या ठिकाणी अंडरपासची मागणी होती त्या ठिकाणी झाला आहे.
होय, आम्ही मागील सात वर्षापासून त्या ठिकाणी अंडरपास, सर्व्हिस रोड आणि पथदिव्याची मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे, परंतु आमच्या मागणीला कायम दुर्लक्ष केलेलं आहे. आणि I R B company असेल, एन एच आय कंपनी असेल, स्वतःचा मनमानी कारभार ते त्या या ठिकाणी करत आहेत. त्यांच्या या मनमानी कारभारामुळं आज या ठिकाणी त्या बालकाचा जीव गमावला, जीव गेलेला आहे.
तुम्ही वारंवार जिल्हा प्रशासनाकडे निवेदन दिलेले आहेत. ह्या सगळ्या प्रकरणात कुणाला ज- जबाबदार तुम्ही? जिल्हा प्रशासन.
कसं आहे, जिल्हा प्रशासन काय करते, आम्ही निवेदन दिलं की त्याची फोटो काढणार मान्य जिल्हाधिकारी आणि संबंधित त्या विभागाला पाठवणार आणि कारवाई करा म्हणणार. परंतु याच्यासाठी खरं तर जनतेने उठाव करणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक पालकाला वाटतं की आपला मुलगा त्या ठिकाणी शाळेत आहे, त्या ठिकाणी डीमार्ट आहे, त्या ठिकाणी मंगल कार्यालय आहेत, जवळपास हजार ते दीड हजार लोकांची त्या ठिकाणी वस्ती आहे. परंतु या ठिकाणी जनतेतून उठाव होणं गरजेचं आहे आणि जेव्हा ज्यावेळेस जन आंदोलन या ठिकाणी होईल त्यावेळेस हा प्रश्न नक्की सुटेल.
एवढा पाठपुरावा करून त्याचा प्रश्न मार्गी लागला नाही. आता शेवटी आपलं काय उप- हे?
मी सांगितलं की की या एन एच आय कंपनी आणि I R B कंपनीवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा या ठिकाणी मी दाखल करणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.